साहेबानू सावकाश हा.
जठार साहेब, आता कसं दिसतंय तुम्हाला?
आवशिक.
अहो डॉक्टर साहेब, या चष्म्यात तर फक्त जवळच दिसतंय. मला लांब विजन वाला चष्मा द्या.
ओके, एक मिनिट. आता सांगा पाहू.
अरे वा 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 डॉक्टर साहेब, आता छान दिसतंय. काय नाव काय आहे या लेन्सचं?
<clears throat> ह्या लेन्सचं नाव आहे vision 2025.
काय सांगतास काय?
<laughs> Thank you, thank you so much doctor Saheb.
You are welcome Jathar Saheb.
काय हो फायदो?
<laughs> अरे बापरे, आय घेत मेले.
अहो साहेबानू, हळू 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 हळू.
Oh my God.
चष्मो लावल्यान तरी पोपटाक काय दिसणार ना. साहेबानू, तुम्ही ह्या विजन 2025चा काय खेळ मांडलो हा? साहेबानू, विजन 2025 बघूच्या आधी वर्तमान नीट बघूक लागता, नाहीतर इलेक्शन मध्ये सुद्धा तोंडावर पाडशा. इलेत मोठे विजन 2025.
पोपट शॉट राग.